शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड केली आहे. ही टोमॅटोची रोपं झाडं बनवण्यासाठी एक चॅलेंज निर्माण झालेलं आहे. म्हणूनच आपण मागील दोन व्हिडिओमध्ये टोमॅटो पिकाला पहिली महत्वाची आळवणी ड्रिंचिंग आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये टोमॅटो पिकाला दुसरी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग याची माहिती पाहिली. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये टोमॅटो पिकाला जोमदार जबरदस्त वाढीसाठी तिसरी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग कोणती करावी, कधी करावी आणि कोणती औषधं घ्यावी, तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर टोमॅटो जगवण्याचं मोठं चॅलेंज शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेलं आहे. उन्हाचा तडाखा असेल, वातावरणामधील बदल असेल, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला टोमॅटो असतील किंवा आपल्या आजूबाजूला कोणतं क्षेत्र उपलब्ध नसू द्या, झालंय काय, थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक आपल्या टोमॅटो पिकावर झालेला आहे. आपल्या टोमॅटोची पानं आवळल्यासारखी देखील आपल्याला काही काही ठिकाणी दिसून आलेले आहे. तसेच टोमॅटोचं जे छोटाली रोपं झाड आहे हे ग्रोथ याची होत नाही, खाली पांढऱ्या मुळ्या आहेत तर ह्या डेव्हलप होत नाही. म्हणूनच ज्या मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग सांगितल्या होत्या त्या जर तुम्ही केल्या असतील ना, निश्चित स्वरूपात तुमचं टोमॅटोचं झाड डेव्हलप झालेलं दिसून आलेलं आहे. आणि ही जी काही तिसरी महत्त्वाची आळवणी ही ड्रिंचिंग का करावी, तर लक्षात घ्या, या थ्रिप्सचा अटॅक, जमिनीमध्ये खोडकीड, थ्रिप्स मावा तुडतुडे यांचा अटॅक जास्त प्रमाणे झालेला आहे आणि एकंदरीतच झाड आपलं डेव्हलप होत नाही, पांढऱ्या मुळ्या वाढत नाही. त्यासाठी ही तिसरी महत्त्वाची आळवणी करते वेळी बरोबर नवव्या दिवशीच आपल्याला ही आळवणी ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. आता ही नवव्या दिवशीच आळवणी का करायची आहे, तर पहिली आळवणी तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या आळवणी सहाव्या दिवशी आणि तिसरी आळवणी नवव्या दिवशी. आळवणी करते वेळी आपल्याला म्हणजे ड्रिंचिंग करते वेळी काय करायचंय, सकाळच्या टायमाला करायची आहे, आधी अर्धा एक तास पाणी सोडून घ्यायचं आहे आणि ड्रिंचिंग चालू करायची आहे. पण ही ड्रिंचिंग आळवणी करते वेळी नेमकी औषध घ्यायची तरी कोणती, तर आपल्याला काय करायचं आहे, व्हॅल्यूम फ्लेक्सी प्रति एकरासाठी दोनशे मिली दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये. तुम्हाला व्हॅल्यूम फ्लेक्सी उपलब्ध होत नाही तर तुम्ही ॲक्ट्रा घेऊ शकता. आता ॲक्ट्रा पावडरमध्ये मिळतं आणि लिक्विडमध्ये देखील मिळतं. तर ॲक्ट्रा हे लिक्विडमध्ये घेते वेळी किती घ्यायचं आहे, तर अर्धा लिटर दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे, किंवा पावडरमध्ये मिळत असेल तर तुम्ही अर्धा किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. आणि हेच घ्यायचं आपल्याला. यामध्ये आपल्याला घेते वेळी ॲमिनोयुक्त टॉनिक एखादं घेणं गरजेचं आहे. तर हे घेते वेळी पांढऱ्या मुळ्या जास्त डेव्हलप झाले पाहिजे, उन्हाचा जो हीट आहे किंवा जो ट्रेस आहे तुमच्या टोमॅटोवर हा देखील निरोगी झाला पाहिजे आणि टवटवीत झाड झालं पाहिजे, फुटवे जोमदार जबरदस्त निघाले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पशुराचं शक्तिमान एकरी पाच लिटर याप्रमाणे घ्यायचं.
याची किंमत सांगायची झाली तर हजार रुपये पाच लिटरला जाते. निश्चित स्वरूपात जबरदस्त तुमच्या टोमॅटोचं काम होणार आहे. आता तुम्हाला पशुरा देखील पशुराचं जे काही शक्तिमान उपलब्ध होत नाही तर तुम्ही जिओ ॲग्रोचं सी ॲप्टॉन घेऊ शकताय. प्रति एकरासाठी एक ते दोन लिटर याप्रमाणे घेऊ शकताय. आणि हीच मुख्य महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग तुमच्या टोमॅटोला तिसरी करू शकताय. आता ही आळवणी ड्रिंचिंग केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, जो थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसरस किडी, पांढरे माशींचा अटॅक तुमच्या ज्या टोमॅटोच्या कवळ्या कवळ्या पानांवर होतोय ना, हा होणार नाही. त्याचं कारण तुमचा टोमॅटोचं संपूर्ण झाड कडू पडणार आहे. कारण व्हॅल्यूम प्लॅक्सी किंवा ॲक्ट्रामुळे काय होतंय, झाड तुमचं कडू पडतंय आणि निश्चित स्वरूपात झाड कडू पडल्यामुळं या किडींचा अटॅक होणार नाही. आणि यामध्ये ॲम्युनियुक्त टॉनिक जे शक्तिमान किंवा जिओ ॲग्रोचं जे सी एफ टॉन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, यामुळे काय होणार आहे, फुटवे जबरदस्त निघणार आहे, दांडमांड पोगर झाड, तुमचे जे झाड आहे, तुमचं जे टोमॅटोचं खोड आहे, खोडापासून तर शेंड्यापर्यंत देठ आहे, तर हा जबरदस्त कडक झालेला बघायला मिळणार आहे. आणि एकंदरीतच फुटवे रेकॉर्ड ब्रेक, पानांमध्ये ग्रीनरी शायनिंग जास्त प्रमाणे आलेली दिसणार आहे, स्ट्रेस सहन करण्याची शक्ती जास्त प्रमाणे मिळणार आहे. एकंदरीतच काय रोगप्रतिकारक क्षमता ही तुमच्या झाडाची जास्त प्रमाणे डेव्हलप झालेली बघायला मिळणार आहे. आणि त्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्हाला टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर तिसरी महत्त्वाची आळवणी ही कोणती करावी, कधी करावी, ही माहिती मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आता ह्या झाल्या तीन महत्त्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग, येणाऱ्या काळात चौथी महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग कराय करायची आहे, पण ती कोणती करायला पाहिजे आणि टोमॅटो पिकाला पहिली महत्त्वाची फरा फवारणी कधी करावी, कोणती करावी, याची देखील माहिती तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, काळातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या टोमॅटोच्या कोणकोणत्या व्हिडिओ पाहिल्यात कमेंट्स नक्की करायची. कारण भरपूर शेतकरी म्हटले की टोमॅटोला पहिली दुसरी आळवणी सांगितली, तिसरी ड्रिंचिंग आळवणी कोणती करावी, तर ही घ्या तिसरी महत्त्वाची आळवणी. तुम्ही देखील टोमॅटोची लागवड केली, कोणत्या व्हरायटीची निवड केली, कमेंट्स नक्की करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.